सर्वांना नमस्कार. ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब आणि लाईक केलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी मला असंच सपोर्ट करावा आणि असंच मला सबस्क्राईब लाईक करून पुढे न्यावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. तसंच माझे आई वडील, माझे सासू सासरे यांनी बी मला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे पण धन्यवाद करते. त्यांनी असंच मला सहकार्य करावं, असंच प्रोत्साहन करावं की मी अजून पुढे जावं, अजून काही ना काही नवीन नवीन करावं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच माझ्या मिस्टरांचे पण मी आभार मानते. एवढं दिवसभर ते कामाला जाऊन थकून बिकून संध्याकाळी कॅमेरा काढून माझं शूटिंग वगैरे करतात, त्यांचं पण मी मनापासून आभार मानते. विशेषतः त्यांनी मला भरपूर सपोर्ट केला आणि भरपूर त्यांनी मला सहकार्य केलं ह्या चॅनलवर अजून पुढं जाण्यास त्यांनी मला भरपूर सहकार्य केलं. माझ्या मुलीचं पण मी ब्लॉग करणार आहे, तिचं रुटीन वगैरे मी सगळं टाकणार आहे, किती दिवसभरात काय करते, कशी करते, तिला किती गोळ्या चालू आहे, किती ती कशी खाती, कशी पिती, हे सगळं रुटीन मी टाकणार आहे आणि तिचं ब्लॉग खोलणार. जसं तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तसंच माझ्या मुलीच्याही चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि मला मला तिच्यासाठी आणि माझ्यासाठी जीवनात बदल आणायचा आहे आणि ते सगळं तुमच्या हातात आहे. तुम्ही मला सपोर्ट करा, माझ्या जीवनात आनंद आणि बदल मला करायचा आहे. कारण ऍक्च्युली मी तिच्यामुळं अं तिच्यामुळं खूप डिप्रेशन मध्ये, खूप टेन्शन मध्ये असायचे. आज मला अठरा वर्ष झाले मी तिचा सांभाळ करते आणि आम्ही चार भिंतीतच असतो, आम्ही कुठं जाऊ नाही शकत, येऊ नाही शकत. तर मी म्हंटल आपण चार भिंतीच्या बाहेर जाऊ नाही शकत, पण आपल्याला युट्यूबद्वारे सगळेजण बघतील, जेणेकरून माझ्या मुलीला बघतील. आज ती काय नाही करू शकत, पण आज मला असं वाटतं की माझ्या मुलीला सगळं बाहेरचं दुनिया म्हणजे बघावी. तिला तिला जे काय करता येत नाही ते मी माझ्याद्वारे तिच्या जीवनात बदल आणणार आहे आणि तिला सगळ्या जगासमोर सादर करणार आहे. तर तुम्ही मला सपोर्ट करा. जे मी डिप्रेशन मध्ये, टेन्शन मध्ये होते, तर मला युट्यूबद्वारे आता थोडं मी डिप्रेशनच्या बाहेर आलेली आहे आणि मी माझ्या जीवनात थोडंफार युट्यूबद्वारे मी आनंदात आहे, कारण मी ती प्रॅक्टिस करते, घरातलं काम करते, प्रॅक्टिस करून घरातलं काम हिचं सांभाळ करून मला एक मनामध्ये खूप आनंद होतो. आता मी थोडं डिप्रेशन मधून, टेन्शन मधून मी बाहेर येत राहिले. तुम्हाला जर एका आईच्या चेहऱ्यावर जर हसू बघायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा ना, असंच प्रेम तुमचं पुढं राहू द्या म्हणून धन्यवाद. आता वन के, आता वन मिलियन पाहिजे. मी सगळ्यांसंगती पार्टी करेन आणि सगळ्यांना पार्टी देईन. युट्यूब चॅनलचे जेवढे पण माझे फ्रेंड्स आहे त्यांना मी सगळ्यांना बोलून एक मोठी पार्टी करेन. बघ रे बाबा, हे कसं करायचं?
Happy
Yeah, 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 yeah. Yeah, yeah, yeah. सार्थक बरं.
थांब तर बुजून किती मला.
कापू का?
केक तर काप. हम्म.
धन्यवाद.